Nashik Pune semi high speed रेल्वेच्या संदर्भामध्ये नव्याने केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन कुमार यांनी लोकसभेमध्ये झिरो आवर्समध्ये प्रश्नाला उत्तर देताना या रेल्वेचा मार्ग बदलवल्याची त्या ठिकाणी जी काही घोषणा त्यांनी केली, त्यामुळे संपूर्ण संगमनेर आणि akole तालुक्यामध्ये प्रचंड एक संतापजनक वातावरण या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. आजच्या आपल्या या, या व्हिडिओ पाठीमागचा उद्देश खऱ्या अर्थानं सांगण्याची गरज आहे. दोन हजार चौदा साली केंद्रीय रेल-, रेल्वे मंत्रालयाने नाशिक आणि पुणे या दोन मुख्य शहरांना जोडण्यासाठी रेल्वेची निर्मिती व्हावी, त्यासाठी सर्वेक्षण व्हावं असा एक तत्कालीन आदेश त्यावेळचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि नाशिकचे लोकसभेचे खासदार हेमंतजी गोडसे यांच्या पाठपुराव्याने तो आदेश निघाला. परंतु त्या अगोदर सुरुवातीचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांनी अशा प्रकारची रेल्वेची निर्मिती व्हावी यासाठी रेल्वे मंत्रालयाकडे वारंवार पाठपुरावा झाला आणि म्हणून दोन हजार चौदा साली नाशिक पुणा रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला मंजुरी मिळाली. आज मला या निमित्ताने एक गोष्ट सांगायची आहे की आज संगमनेर तालुक्यामधून किंवा akole तालुक्यामधून या संदर्भामध्ये, अ, प्रचंड, अ, प्रक्षोभक अशी या संतापजनक अशी वक्तव्य या ठिक-, या निमित्ताने होत आहेत. खरोखर संगमनेर आणि akole तालुक्याच्या दृष्टिकोनातून ही रेल्वे, अ, नाशिक, सिन्नर, संगमनेर, akole तालुक्याच्या बॉर्डरवरून ती आळेफाटा मार्गे पुण्याला जाणं गरजेचं आहे आणि हाच रूट खऱ्या अर्थाने प्रस्तावित होता. या, या नाशिक पुणा रेल्वेचे सर्वेक्षण तीन वेळा झाले, तीन वेळा याचे रूट बदलण्यात आले. पहिला जो सर्वेक्षण झालं त्याच्यामध्ये न-, नाशिक, नाशिक रोड, सिन्नर, akole तालुक्याच्या देवठाण गावाच्या हद्दीवरून गणेशखिंड मार्गे, अ, बोटा आणि बोट्यावरून आळेफाटा आणि मग पुढं चाकण मार्गे पुणा, अशा प्रकारचा पहिला रूट होता. त्यानंतर हा रूट बदलवण्यात आला. नंतर हा संगमनेर तालुक्याच्या पूर्व भागातून म्हणजे निळवंड्याच्या बाजूनं, मालदडच्या बाजूने, निळवंड्याच्या बाजूने वरती साकूरच्या दिशेने अशा प्रकारचा तो रूट नंतरच्या दुसऱ्या सर्वेक्षणामध्ये तयार झाला. आणि त्यावेळेस जेव्हा दुसरं सर्वेक्षण झालं त्यावेळेस akole तालुक्याला त्याच्यातून वगळण्यात आलं आणि म्हणून akole तालुका, अ, रेल्वे बचाव कृती समितीची स्थापना आम्ही दोन हजार एकवीस साली केली आणि त्या पूर्ण वर्षभरामध्ये अनेक प्रकारची आंदोलनं, अनेक प्रकारच्या सह्यांची मोहीम असतील, साखळी उपोषण असेल, अशा वेगवेगळ्या कृती तत्कालीन खासदार असतील, तत्कालीन आमदार असतील, तत्कालीन मंत्री महोदय असतील, या सगळ्यांना भेटण्यास भेटण्याची आणि त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचे अनेक प्रसंग आम्ही त्यावेळेस केले. <clears throat> त्यावेळेस हा जो काही विषय होता तो akole तालुक्याला न्याय मिळवून देण्यासंदर्भात विषय होता. परंतु आता मात्र akole तालुका नाही, संगमनेर तालुका नाही, तर रेल्वेने जो रेल्वेचा नगर नाशिक पुणा सॉरी नाशिक पुणा हा जो काही मूळ उद्देश आहे की मुंबई, पुणा आणि नाशिक हे जे तीन शहरं महाराष्ट्रातले प्रमुख शहर आहेत, या तीन शहरांना जोडण्यासाठी खऱ्या अर्थानं या रेल्वे मार्गाची निर्मिती केली होती. त्याचा उद्देश तसाच होता, कारण मुंबईनंतर पुण्यामध्ये सुद्धा आता श्वास घ्यायला जागा शिल्लक राहिली नाही, इतकं पुणे शहर मोठं झालंय. औद्योगिक क्रांती असेल, I T sector असेल, शिक्षणाचे वेगवेगळे हब असतील किंवा उद्योगधंद्याच्या किंवा व्यवसायाच्या निमित्तानं संपूर्ण ग्रामीण भागातला तरुण आज मध्यमवर्गीय लोक पुण्यामध्ये काम करतायत, नाशिकमध्ये काम करतायत, परंतु यांना त्या ठिकाणी राहायला जागा नाही, यांना तिथं राहायला परवडत नाही. साडेपाचशे सहाशे स्क्वेअर फुटाच्या फ्लॅटची किंमत आज कोटीच्या घरात पोहोचलेली आहे. म्हणून याचा उद्देशच असा आहे की जसा मुंबईला रेल्वे आली, मुंबईची रेल्वे इगतपुरीपर्यंत आली, घोटीपर्यंत आली आणि मुंबईकरांना कमी दरामध्ये कमी खर्चामध्ये वाशिंद असेल, कल्याण असेल ह्या भागामध्ये राहायला संधी मिळाली, तशाच प्रकारचा नवा दृष्टिकोन वाढत्या शहरीकरणाला जोडण्यासाठी या रेल्वेची निर्मिती व्हावी अशा प्रकारचा याचा मूळ बेस होता. मी कालच्या अनेक जणांच्या बाईट बघितल्या, आदरणीय सत्यजित तांबे असतील, अनेक इतर नेते असतील, या यांचा बेसच तो आहे की यांचं म्हणणंच ते आहे की शहरांवरचा वाढता तणाव कमी करून ग्रामीण भागातल्या जनतेला त्या निमित्तानं जोडलं जावं, याचा मूळ उद्देश या निमित्तानं बाजूला पडतोय. आज चाकणवरून आळेफाटा मार्गे ते शिर्डीला रेल्वे जोडण्याचा त्यांचा जो उद्देश आहे तो अत्यंत चुकीचा आहे. ऑलरेडी शिर्डीला शिर्डी पुणतांबा, शिर्डी कोपरगाव, शिर्डी नगर ऑलरेडी रेल्वे मार्ग आहे. शिर्डीवरून भारतातल्या प्रत्येक पर्यटन स्थळावर जाण्यासाठी संधी आहे. शिर्डीवरून पुण्याला पण जायला संधी आहे. शिर्डीला नव्याने रेल्वे मार्गाची गरज नाही. पुण्यावरून रेल्वे ज्यावेळेस शिर्डी मार्गे जाईल त्यावेळेस फक्त धार्मिक किंवा ज्यांना दर्शनासाठी जायचंय तीच लोक त्या रेल्वेने प्रवास करतील, अन्यथा इतर लोक त्या रेल्वेने प्रवास करणार नाही. कारण पुणे नाशिक हा बाय कार बाय रोड हा पाच तासाचा प्रवास आहे. जर व्हाया शिर्डी नाशिक मार्गे पुण्याला जायचं ठरलं तर त्याला सुद्धा अडीच तीन तास लागतील आणि त्याच्या अगोदर इकडं बाय कार बाय रोड या रस्त्याने प्रवेश करता येईल. आणि म्हणून हा कमर्शियल प्रोजेक्ट वाटत नाही. जाणीवपूर्वक यामध्ये काहीतरी नारायणगावचं जे आपलं आंतरराष्ट्रीय सॅटेलाइट केंद्र आहे त्याच्या सुरक्षेचं कारण पुढं करून हा जो काही रेल्वे मार्ग वळवण्याचा घाट केंद्र सरकारने घातलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. तो आमच्या सगळ्या ग्रामीण भागातल्या जनतेवर, म्हणजे विशेषतः सिन्नर तालुका जो दुष्काळी तालुका आहे, akole तालुका हा आदिवासी तालुका आहे, संगमनेर तालुका, जुन्नर तालुका जिथं पर्यटनाची खास मोहीम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे, इकडं अगस्ती महाराजांचा आश्रम आहे, तिकडं नेवासा आहे, इकडं संगमनेर सारखं मोठं शहर आहे. ही शहरं मोठं करण्यासाठी या रेल्वे मार्गाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात उपयोग झाला असता. मला या निमित्तानं एक गोष्ट प्रकर्षानं पुढे आणण्याची गरज आहे. आपल्या ग्रामीण भागातला जो विशेषतः भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे व दूध उत्पादक असेल, टोमॅटो उत्पादक असेल किंवा कांदा उत्पादक असेल किंवा सरासरी उत्पादन घेणारा तो शेतकरी वर्ग आहे, तो स्वतःचा भाजीपाला पुण्याला विकू शकतो, नाशिकला विकू शकतो किंवा घरी राहून नोकरीच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं पुण्यात नाशिकमध्ये राहून आपल्या स्वतःच्या घरी येऊन त्या ठिकाणी व्यवसाय करू शकतो. असा प्रकारचा हा प्रोजेक्ट होता. आणि म्हणून ज्यावेळेस पहिल्यांदा या प्रोजेक्टचं सर्वेक्षण झालं त्यावेळेस akole तालुक्याच्या जनतेने जल्लोष केला होता. akole तालुक्याच्या देवठाणच्या गणेश खिंडीमध्ये याचा एक थांबा होता, स्टेशन नव्हतं, त्या निमित्ताने एक तिथं थांबा मिळाला होता, परंतु तो सुद्धा नंतरच्या काळात वळवण्यात आला, त्याची फिजिबिलिटी तपासण्यात आली आणि मग नंतर निळवंड्या मार्गे त्या मार्गे साकुर्ला स्टेशन, पूर्वी बोटा स्टेशन होतं, बोटा स्टेशन म्हणजे पठार भागात सुद्धा जो आपला वंचित भाग आहे त्याला पुढे आणण्यासाठी त्याचा कामी आलं असतं. परंतु आता मात्र या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून नव्याने काहीतरी घाट घालण्याचा प्रकार केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने सुरू केलेला आहे. त्याची मंजुरी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन कुमार यांनी संसदेमध्ये बोलताना व्यक्त केली. परंतु हा रेल्वे मार्ग आर्थिकदृष्ट्या न परवडणार आहे आणि पिढ्याना पिढ्या एकदा रेल्वे मार्ग झाला की परत दुसरा रेल्वे मार्ग होणार नाही, कारण पोटेन्शियल एकाच बाजूला आहे, नव्याने दुसरं पोटेन्शियल उत्पन्न होणार नाही. म्हणून आमची या निमित्ताने एकच मागणी आहे की संगमनेर akole तालुक्याने एकत्रितपणे या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याची गरज आहे. कुणी नेतृत्व करा, राजकारण पक्षविरहित झेंडे बाजूला ठेवून केवळ आपल्या भागासाठी, आपल्या परिसरासाठी, विकासासाठी शेवटची संधी आहे. ही संधी जर गेली तर आपल्या तालुक्याला पुन्हा या संधीचा फायदा मिळणार नाही. दुर्दैवानं आपण मात्र akole तालुका या सगळ्या गोष्टींपासून वंचित आहोत. आपल्या आपण हायवेच्या बाबतीत वंचित आहोत, आपण बाकीच्या सगळ्या बाबतीमध्ये वंचित आहोत. आपल्या तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर पर्यटन आहे. जर संगमनेरच्या नजीक जर रेल्वे स्टेशन झालं तर महाराष्ट्रातले नव्हे तर जगातले लाखो पर्यटक या निमित्ताने akole तालुक्यात येतील. आपला इथली संस्कृती, इथला निसर्ग हे पाहण्यासारखं आहे आणि त्या निमित्ताने akole तालुक्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार मिळेल. एम I D C पेक्षाही जास्त पर्यटन आपल्याला उत्पादन देऊ शकतं. आपल्या निसर्गाची जी काही शाश्वत व्यवस्था आहे ती अबाधित ठेवून आपल्या लोकांना या निमित्तानं रोजगार मिळू शकतो. आणि म्हणून या लढ्यामध्ये ज्या दोन हजार एकवीस साली आम्ही अत्यंत आक्रमकपणे या लढ्याला akole तालुक्यामधून फुंकर घातली होती, पण दुर्दैवाने यश मिळालं नाही. माझी या निमित्ताने एकच अपेक्षा आहे, सत्ताधारी पक्षातली वजनदार लोक जेव्हा स्वतःचं हित बाजूला ठेवून या प्रक्रियेमध्ये उतरतील तेव्हाच या लढ्याला यश मिळेल असं माझं मत आहे. कारण केंद्रीय रेल्वे मंत्री आणि केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार या दोघांचा हा जॉईंट व्हेंचर होता. पन्नास टक्के केंद्र सरकार आणि पन्नास टक्के राज्य सरकार अशा प्रकारची व्यवस्था त्यामध्ये ठरली होती. त्यामुळे आता सुद्धा आपल्या दोन्ही तिन्ही तालुक्यामधल्या जनतेने जर ठरवलं आक्रमकपणे नाशिकपासून तर पुण्यापर्यंतच्या जेवढी मधली जी काही नेते मंडळी आहेत यांनी आपल्या वजनाचा, आपल्या ताकदीचा वापर करावा आणि या लढ्याचं नेतृत्व करावं. कारण नेतृत्व सत्ताधाऱ्यांच्या जवळ असणाऱ्या लोकांनी जर केलं, त्याची उपयुक्तता जर समजून सांगितली तर या लढ्याला निश्चितपणे यश मिळेल. ही संधी akole तालुक्याच्या भविष्याच्या भावी पिढीच्या दृष्टिकोनातून अत्यंत गरजेची आहे. मित्रांनो, आपण सगळ्या बाजूनं घेरलो गेलेला आहे, आपला तालुका सगळ्या बाजूने घेरला गेलेला आहे आणि म्हणून आपल्या तालुक्याला वाचवण्यासाठी, आपल्या तालुक्याला प्रगतीच्या नव्या टप्प्यावर आणण्यासाठी या संधीचा सोनं करण्याची गरज आहे. हा रद्द झालेला प्रोजेक्ट, कारण याचं ऑलरेडी भूसंपादन झालेलं आहे. संगमनेर तालुक्याच्या जवळपास तीस पस्तीस गावांमध्ये अडीचशे पावणे तीनशे कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे. लोकांच्या जमिनीवर रेल्वे मंत्रालयाचा शिक्का पडलेला आहे. असं असताना नव्यानं ऑर्डर करणं, नव्यानं भूसंपादनाच्या प्रक्रिया सुरू करणं ही सुद्धा सरकारच्या तिजोरीवर एक प्रकारचा डाका घालण्यासारखा हा प्रकार आहे आणि ही कृती अतिशय निंदनीय आहे. याचा मी निषेध करतो आणि akole तालुक्यातील सर्व तरुणांनी, सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी या प्रक्रियेमध्ये आलं पाहिजे. मागच्या वेळेस जसं आंदोलन चाललं, अकोला तालुक्यामध्ये साखळी उपोषण झालेत, सह्यांच्या मोहिमा झाल्यात. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तत्कालीन माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब स्वतः मंडपामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की या आंदोलनाचा मूळ गाभा akole तालुक्याला वंचित ठेवण्यासारखा आहे. ही भूमिका पिचड साहेबांनी त्यावेळेस घेतली होती. मला ते शब्द त्यांचे आठवतात. आणि सुरुवातीला जे लोक आंदोलन करताना नावं ठेवत होते तीच लोक नंतर आंदोलनाच्या मंडपात येऊन आंदोलनाला जाहीर पाठिंबा त्यावेळेच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये दिला. म्हणून मला या निमित्तानं आपल्या अकोला संगमनेर अकोला टाइम्सच्या चॅनलच्या माध्यमातून हा जो काही प्रश्न आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे याला वाचा फोडण्यासाठी आपण सगळ्यांनी लवकरात लवकर या विषयामध्ये अगदी राजकारणाचे किंतु परंतु बाजूला ठेवून, मतांच्या राजकारणाची किंतु परंतु बाजूला ठेवून केवळ आणि केवळ फक्त तालुक्याच्या व्यापक हितासाठी एकत्र येण्याची गरज आहे. आणि आपल्या माध्यमातून हेच आव्हान या निमित्ताने करतो. जो कोणी नेतृत्व करेल त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका आम्ही कार्यकर्ते म्हणून, या तालुक्यातील स्वाभिमानी जनता म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राहू, अशा प्रकारचं आश्वासन, अशा प्रकारचं आव्हान या निमित्ताने देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.